अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी तुम्ही बघतच आहात की माता लक्ष्मीची पूजा करून झालेली आहे. गुरुवारच्या दिवसाचा व्हिडिओ मी अपडेट करत आहे. तर या ठिकाणी सकाळीच लवकर पूजा करून घेतलेली आहे आणि देवाची पण पूजा करून घेतलेली आहे. म्हणजे स्वामींना अभिषेक करून स्वामींची पण मी या ठिकाणी पूजा केली. संपूर्ण देवपूजा आवरलेली होती. त्यानंतर मी मठात जाऊन दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला कळेलच पुढे काय सिक्वेन्स आहे. गुरुवारचा दिवस आहे आणि खूप चांगला दिवस आहे आणि आपल्या घरी माता लक्ष्मी आलेली आहे. म्हणजेच तुम्हाला समजलंच असेल व्हिडिओमध्ये बघून की आम्ही आलेलो आहोत रिक्षाच्या शोरूममध्ये. आता बघणाऱ्यांना रिक्षा म्हणजे हा साधा कॉमन शब्द वाटतो, परंतु ज्यावेळेस आपण घ्यायला जातो ना खूप म्हणजे नवीन गोष्ट आणि खूप काही म्हणजे आपल्याला इच्छा असते ना काहीतरी घेण्याची आणि ज्यावेळेस आपण ते घेतो ना तर तो आनंद गगनात मावेनासा असतो. असंच काही आमच्यासोबत झालेलं होतं. कारण की रिक्षा घेणं म्हणजे एक आपण विचार केला ना तर कमाईचा एक म्हणजे सुरुवात आहे, एक कमाईची सुरुवात आहे की ज्यावेळेस आपल्याला स्वतःचं काहीतरी करायचं असतं ना तर ही एक छोटीशी सुरुवात आहे स्वामींच्या आशीर्वादाने. गुरुवारचा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे या ठिकाणी आणि ही रिक्षा आम्ही बुक केलेली होती. बुक केली त्या दिवशी चतुर्थी होती आणि आता घरी आणतोय. तर गुरुवारचा दिवस आहे. बघा खूप सुंदर असा मुहूर्त आहे, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. गुरुवार म्हणजे स्वामी समर्थांचा गुरुवार आणि हा गुरुवार माता लक्ष्मीचा पण होता, कारण मार्गशीर्ष महिना होता. शोरूममधनं रिक्षा बाहेर काढल्यानंतर म्हणतात ना ते हूड वगैरे बसवावं लागतं. तर तुम्ही बघितलं की रिक्षा कशा स्वरूपात मिळते, अर्धीच असते आणि पूर्ण आपल्याला बनवायची असते. तर आम्ही चाललो होतो ती हूड बसवण्यासाठी. तर इथे बघा पुढे रिक्षा चालू आहे आणि आम्ही मागे मागे चाललेलो आहोत या ठिकाणी, कारण की पूर्ण आपल्याला बनवावं लागतं पुढे. तर 2 वाजेपासून तर संध्याकाळचे 6:30 वाजले होते. 6:30 वाजता आम्ही इथनं निघालो आणि 7 वाजता आम्ही घरी पोचलो होतो. म्हणजे साक्षात लक्ष्मी येण्याच्या वेळेसच ही रिक्षा आम्ही घरी नेलेली होती. तर इथे बघा हिला बनवण्याचं काम चालू आहे. मला इथे अक्षरशः म्हणजे मला 2 ते 6:30 वाजेपर्यंत बसावं लागलं. खूप सगळं काही मॉडिफाय करावं लागतं त्याच्यामध्ये, नाही का. आता कॉमनली आहे ही गोष्ट म्हणून तुम्हाला काही जास्त वाटणार नाही, पण माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट होतं. कारण माझ्या मिस्टरांची इच्छा होती खूप दिवसांची की स्वतःची रिक्षा घ्यावी, म्हणजे बिझनेस असतो तो एक प्रकारचा, की तिथे कमाई चालू होते. आपण ती कोणाला चालवायला दिली तरी रोजचे आपल्याला रोजचा रोज जो असतो तो सुटून जात असतो आणि कंपनीचा रोज आहे तो सुटतो. तुम्हाला माहिती आहे रोजचा खर्च आपला धकत नसतो, म्हणून आपण काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असतो. तर हा एक छोटासा प्रयत्न आहे स्वामींच्या आशीर्वादाने आणि तुम्हा सर्वांचा पण आशीर्वाद असाच लाभो, तुमचा सर्वांचा सपोर्ट मिळो आणि असंच या गोष्टी घडत राहो, हीच एक स्वामींचरणी प्रार्थना करते. संध्याकाळचे 7 वाजलेले आहे. या ठिकाणी रिक्षा घरी आणलेली आहे आणि सुरुवात माझ्या हातून ती पूजा झाली.
स्वामींच्या आशीर्वादाने स्वामीच आहेत आता आपले हे, असं म्हटलं तरी चालेल. मी म्हटलं होतं की स्वामी तुम्हीच चला सोबत आणि तुम्हीच सगळं काही करणार आहात. तर या ठिकाणी म्हणतात ना, घरची जी सुवासिनी असते ते म्हणजे जी लक्ष्मी मानली जाते तिच्या हातून पूजा केली जाते, तर ही झाली माझ्या हातून. त्यानंतर माझी वहिनी, आई, मावशी सगळे जेवढे होते त्यांनी सगळ्यांनी पूजा केली. 5 सवाष्णी पूजा करायला असतात तशी पूजा झाली आणि जेवढे आमच्या इथे होते त्यांच्या हातूनही झाली. तर खूप खूप आनंदाचा दिवस होता आणि मला एकाच गोष्टीचा आनंद होता की गुरुवारी हिला मी घेऊन आलो आणि आपल्याला माहिती आहे सप्ताह काळ चालू झालेला आहे, आपण सेवा चालू केलेल्या आहे स्वामींच्या आणि त्या सेवा काळामध्ये ही घरी आलेली आहे. म्हणजे हा साक्षात माझ्यासाठी तर स्वामींचा आशीर्वादच आहे. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओमध्ये बघून तेही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमचा जो काही अभिप्राय असेल तो जसा असेल तसा मी मान्य करेल, पण तुम्हाला पण काय वाटतं तेही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ही खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी, म्हणून असं वाटलं की तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे, कारण की तुम्ही पण माझी फॅमिली आहात आणि छोट्या छोट्या गोष्टी आपण शेअर करायला हव्या. अचानकपणे एखादी गोष्ट समोर दिसते, मग असं वाटतं की अगोदर नव्हतं, मग हे कुठून आलं. म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते की हे सगळं कसं झालं. तर बघा या ठिकाणी आता संपूर्ण ही पूजा झालेली आहे आणि असं आता गुरुवारच्या दिवशी पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही नवशा गणपतीला दर्शनाला जाणार आहोत. आणि त्यानंतर म्हणजे गाडी घेतल्यानंतर तिच्या बऱ्याचशा गोष्टी असतात, पासिंग असतं, नंबर प्लेट वगैरे असतं, तर लांब जाण्यासाठी या गोष्टीसुद्धा गरजेच्या असतात. पण आमच्या इथून नवशा गणपती जवळ आहे आणि त्यानंतर आम्ही स्वामींच्या दर्शनाला जाणार आहोत 2 दिवसानंतर. इथे बघा आता दुसऱ्या दिवशी म्हणजे आज शुक्रवारी पहाटे आम्ही 5 वाजता, सॉरी 4:30ला उठून आंघोळी वगैरे करून निघालो, तर आम्हाला 5 ते 5:30 झाले होते निघायला. 1 तास कसाही जातो आपल्याला घरात आवरण्यासाठी. तर मी आणि माझी आई पण आहे आणि या ठिकाणी मिस्टर चालवत आहेत. तर त्यांना खूप छान वाटत होतं की मी माझ्या स्वतःच्या हक्काच्या गाडीमध्ये बसलो. त्यांच्या चेहऱ्यावर त्यांचा आनंद बघा. तर या ठिकाणी आम्ही पहाटे पहाटे गेल्यामुळे ना खूप सुंदर दर्शन झालं, पण पूर्ण व्हिडिओ घेता नाही आला नवशा गणपतीचा. तर अभिषेक बघायला मिळाला, गणपती बाप्पाची अंघोळ बघायला मिळाली, त्याला किती छान सजवलं तेही बघायला मिळालं. पण नंतर मला व्हिडिओ घ्यायची आठवणच नाही. मीच स्वतः एवढी गणपती बाप्पाला बघून गुंग झाले की असं मला आठवणच नाही की मला व्हिडिओ घ्यायचा आहे की फोटो घ्यायचा आहे. त्याबद्दल माफी मागते. पण ज्यावेळेस मी पोहोचली ना तर खूप मन माझं भारावून गेलं होतं नंतरनं, कारण की इथे बघा साफसफाई झालेली होती, तुम्हाला आता पुढे समजेलच, ओलं होतं सगळं.
आणि पहिली एंट्री आमचीच झाली आणि त्यानंतर आरती करणारे होते त्यांची झाली. तर या ठिकाणी ओलं होतं बघा, साफसफाई चालू होती आणि त्यांनी मला <laughs> बघूनच सांगितलं की मोबाईल बंद करा, व्हिडिओ घेऊ नका. तर मी त्या ठिकाणी घेतला नाही, पण खूप छान अनुभव आला मला स्वामींचा आणि माता लक्ष्मीचाही. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.